नमस्कार, AtoZ Update creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण एक नवीन योजना पाहणार आहोत, गाय गोठा अनुदान योजना. तर यासाठीची संपूर्ण माहिती पाहूयात. या गाय गोठा अनुदान योजना शेतकऱ्यांना शेती तसेच पशुपालनासाठी आर्थिक मदत व्हावी म्हणून गाय गोठा बांधण्यासाठी सरकारकडून गाय गोठा अनुदान योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत 1,60,000 रुपये अनुदान स्वरूपात दिले जातात. तर योजनेचे स्वरूप, पशुपालकांकडे असलेल्या जनावरांची संख्या 3 असल्यास पशुशेड बांधण्यासाठी शासन 75,000 ते 80,000 रुपये अनुदान देते. जनावरांची संख्या 3पेक्षा जास्त असेल तर या योजनेअंतर्गत शेड बांधण्यासाठी सरकार 1,16,000 रुपयांची आर्थिक मदत करते. जर तुमच्याकडे गाई आणि म्हशींची संख्या जास्त असेल तर सरकारकडनं 1,60,000 रुपये अनुदान दिले जाते. यासाठीचे आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, जमीन मालकीचा पुरावा, पशुधन नोंदणी प्रमाणपत्र, बँक पासबुक, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो. या योजनेसाठीची पात्रता: महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक. एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त 4 गोवंशासाठी अनुदान मिळू शकते. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक. या योजनेसाठीचा अर्ज कसा करायचा? तर जवळच्या पशुसंवर्धन कार्यालयात किंवा महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन महामंडळाच्या कार्यालयात ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑफलाईन अर्जासाठी अर्जदाराने वरील सर्व आवश्यक कागदपत्रांसह जवळच्या पशुसंवर्धन कार्यालयात संपर्क साधावा आणि ऑनलाईन अर्जासाठी अर्जदार अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतो आणि गाय गोठा योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज भरू शकतो. अर्ज सबमिट केल्यानंतर पशुसंवर्धन विभागाकडून अर्जाची तपासणी केली जाईल आणि पात्र अर्जदारांना निवडून अनुदान दिले जाईल. हा फॉर्म भरताना PDFमध्ये काही महत्त्वाची माहिती भरायची आहे. तर अर्जदाराने स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे व अर्जदार जो प्रकार निवडेल त्यासंबंधीचा कागदपत्राचा पुरावा जोडायचा आहे. लाभार्थ्यांच्या नावे जमीन असल्यास हो लिहावे व 7/12 व 8अ आणि ग्रामपंचायत नमुना 9 जोडायचा आहे. लाभार्थ्याला गावचा रहिवासीचा पुरावा जोडायचा आहे आणि तुम्ही निवडलेले काम तुम्ही रहिवासी असलेल्या ग्रामपंचायतमध्ये येत आहे का ते सांगायचे आहे. त्यानंतर ग्रामसभेचा एक ठराव द्यायचा आहे. त्यासोबत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सहीचा एक शिफारस पत्र द्यावे लागेल. त्यात लाभार्थी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्याचे सांगितले जाईल.